नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीएम किसान योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी आहे. तर दोन हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा झालेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी तुमचं बँक खातं तपासा. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा जो काही हप्ता आहे ते आज अखेर जमा करण्यात आलेला आहे. तर पैसे ज्या खात्यामध्ये पडणे सुरू झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? सर्वप्रथम तुम्हाला पीएम किसान या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला चेक करून घ्या की तुम्ही तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही. त्याचप्रमाणे तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही, तर तुम्ही फार्मर I D card काढलं की नाही. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज अखेर पैसे तर जमा झालेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा झाले की नाही. पीएम किसानचा जो काही वीसवा हप्ता बरेच दिवसापासून रोखलेला होता, परंतु आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज पीएम किसानचा वीसवा हप्ता इथं अखेर जमा झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता मिळालेला नाही व तुम्हाला जर पहिले हप्ते मिळत होते त्यानंतर बंद झाले तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून तुमचे राहिलेले हप्ते तुम्हाला मिळतील व तुम्हाला जे काही तुम्हाला इथं सुरू करण्यात येणार. त्याचप्रमाणे जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणीसुद्धा त्याची आता सुरू झालेली आहे. तर ज्यांना कोणाला पीएम किसान याची नवीन नोंदणी करायची आहे, नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, कोणते डॉक्युमेंट्स त्याला अटॅच करायचे आहे जेणेकरून तुम्हाला अप्रूव्हल अप्रूव्हल मिळेल व तुम्हाला सुद्धा दोन हजार रुपये जे की वार्षिक सहा हजार रुपये. तर आता याच्या निधीमध्ये सुद्धा लवकरच जे काही वाढबद्दल एक अपडेट आलेली आहे. तर पीएम किसानच्या निधीमध्ये सुद्धा वाढ इथं होणार आहे. तर त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर आता पीएम किसानचा जो काही दोन हजार रुपये आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात आज जमा झालेले आहे. तर अशाच अपडेटसाठी व तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.